Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक मराठी कथा. कथा ही अतिशय सुंदर आहे, जेणेकरून तुम्ही शेवटपर्यंत बघा. कथेचं नाव आहे दुःखाची सावली आणि स्वामींची साथ. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण कथेला सुरुवात करूया. साताऱ्याजवळच्या एका छोट्याशा गावात एक साधा पण समाधानी कुटुंब राहत होतं. घर छोटं, उत्पन्न कमी, पण प्रेम मोठं. त्या घरातला प्रकाश होता आरव. 22 वर्षाचा, स्वप्नांनी भरलेला पण परिस्थितीने बांधलेला मुलगा. आरवचे वडील शंकरराव साधा हातमजुरी करणारे. आई वसुधा घराचा आत्मा. घरात भाकर कमी असली तरी संस्कार आणि श्रद्धा भरपूर होती. त्यांची घरातल्या देवघरात एक जुनी भगवी शांत मुद्रा असलेली प्रतिमा होती, ती म्हणजे स्वामी समर्थ. आरवला या फोटोबद्दल एक वेगळंच प्रेम होतं. तो नियमित स्वामींचं नाव घेई. पण जीवन कधीही सरळ रेषा नसतं. एक पावसाळी सकाळ होती. आकाशात ढगांचा गडगडाट आणि जमिनीवर चिखलाची मऊ शांतता. पण त्या घरात मात्र अनपेक्षित वादळ आलं. शंकरराव कामावरून परतताना नदीकाठच्या कच्च्या पुलावरून घसरले. जोराचा पाण्याचा प्रवाह, अनियंत्रित पाऊल आणि क्षणार्धात वडील नदीत बुडून वाहून गेले. गावकऱ्यांनी शोध घेतला. 3 दिवस प्रयत्न सुरू होते. शेवटी चौथ्या दिवशी नदीच्या दूर वळणावर त्यांचा निष्प्राण देह सापडला. घराच्या दुःखाचा डोंगर कोसळला. वसुधाचा आवाज खचला. ती फक्त फोटोसमोर बसायची, घटनांदही न करता. आरव मात्र आतून तुटला होता, पण बाहेरून उभा राहायचा प्रयत्न करत होता, कारण आता आईला तोच सावरायचं होतं. दिवस जात होते. घराची आर्थिक स्थिती अधिकच ढासळू लागली. थकलेली आई आजारी पडली. आधी अशक्तपणा, मग ताप, मग वैद्यांकडून कठोर शब्द, काळजी घ्या, रोग गंभीर होतोय. आरवने आईसाठी मेहनत वाढवली. सकाळी शेतात, दुपारी दुकानात, रात्री उशिरा घरात परतायचा. पण आई अधिकच खंगत होती. तिचं बोलणं कमी, श्वास जड, डोळ्यात वेदनेचं न बोललेलं वाक्य. ती म्हणायची, आरव, आता मला भीती वाटत नाही, फक्त तुझी काळजी वाटते.
आरवला आईचा चेहरा पाहून कळायचं, वेळ आता त्याच्याशी कठोर खेळ खेळतोय. त्याने देवघरातला स्वामींचा फोटो पाहिला आणि त्याच्या मनातला बाण फुटला. पहिल्यांदा तो रडून बोलला, "स्वामी, मी कधी काही मागितलं नाही, पण आता आईला घेऊ नका. अजून थोडा वेळ दे. मी उभा राहीन. आईच्या डोळ्यात पुन्हा हसू पाहीन." पण नशिबाला प्रार्थना कुठे ऐकायला वेळ असतो? एका रात्री आईचा ताप थंड झाला. न बोलताच कमी झाला. वसुधाने हात धरला, तो बर्फासारखा. आरवने हाक मारली. आवाज फुटताच बाहेर आला, "आई, आई, उठ ना. डॉक्टर गावात नव्हे." गावच्या शांत रात्रीत फक्त आरवचा तुटलेला आवाज घुमत राहिला. आईने डोळे उघडले. हे शेवटचं उघडणं होतं, आरव. स्वामी तुला सांभाळतील. मी थकलेय. तिने देव्हाऱ्याकडे पाहिलं. मंद हास्य, शांत विश्वास आणि ती निघून गेली. आरवची दुनिया स्तब्ध. त्याला न शोक कळे, न शब्द कळे. सकाळी आईवर अंत्यसंस्कार झाले. आरव मात्र ध्याय मोकलून रडला नाही. तो निःशब्द उभा राहिला. जणू नदीत वाहताना वडिलांसोबत त्याचा आवाजही वाहून गेला होता. संध्याकाळच्या मंद प्रकाशात तो देवघरात गेला. स्वामींच्या दीप्त फोटोसमोर बसला. "स्वामी, तुम्ही आईला का नाही थांबवलं? मी काय कमी केलं? मी कुठे चुकलो?" क्षणभर शांतता आणि जणू मनातल्या आतूनच उत्तर उमटलं, दुःख जेव्हा टोकाला जातं, तेव्हा प्रश्न थकून घडतात आणि विश्वासच बोलतो. आरवला राग होता, तक्रार होती, पण आता अंधारही तोच फोटो होता. त्याला आठवलं, आईने शेवटी स्वामींकडेच पाहिलं. भीतीने नाही, विश्वासाने. तो फोटो हातात घेतो, डोळ्यांना लावतो आणि हलक्या आवाजात म्हणतो, "तुम्हाला उत्तर द्यायला नको स्वामी, मला सांभाळणं पुरे." त्या दिवसानंतर आरव दर दिवशी मंदिरात जाऊ लागला. तो दत्त मंदिरात जाऊन बसायचा. कारण त्या भागात स्वामीमूर्ती नसली तरी श्री दत्तात्रय टेम्पल, अडायजन इथे दत्तात्रेयाचं अस्तित्व आणि स्वामींचा भाव त्याला जाणवायचा. लोक म्हणाले, पोरगं कमी बोलतं, पण देवाच्या नावात तळतळ प्रकाशतं. दुःखाने आवाज हिसकावला होता, पण श्रद्धेने पाऊल परत दिलं. आरवला माहीत नव्हतं भविष्य काय देईल, पण आता दुःखही त्याला मोडू शकत नव्हतं. कारण हातात स्वामींचं नाव होतं.
आई-वडील गेल्यानंतर आरवचं आयुष्य आता फक्त श्वास घेत होतं, जगत नव्हतं. लोकांच्या ओळखी बदलल्या होत्या. आधी शंकररावांचा मुलगा, मग वसुधाचा आधार आणि आता फक्त शांत देवघरात रोज बसणारा पोरगा. वडिलांच्या मृत्यूनंतर मिळालेली छोटीशी मदत आईच्या उपचारात संपली होती. घरात भाकरीसाठी ठेवलेली शेवटची काही भांडीही आता विकायची वेळ आली होती. पण आरवच्या डोळ्यात आता पैसे, नुकसान, व्यवहार काहीच दिसत नव्हतं. फक्त फोटोला लावलेलं शेवटचं वाक्य डोक्यात सतत घुमत होतं. मी थकले. त्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं, पण प्रश्नही आता विचारू वाटत नव्हते. दुःख इतकं टोकाचं होतं की त्या शब्दांपेक्षा शांतता जास्त जड झाली होती. आरव रोज सकाळी नदीकाठावर जायचा. तीच नदी जिला त्यानं वडिलांचा अंत पाहताना 3 दिवस रोखण्याचा प्रयत्न केला होता. आज तीच नदी त्याला वेगळी वाटायची. तिच्यावर राग नव्हता, फक्त एक दुःखी ओढ होती. तो नदीच्या पाण्याला हलक्या हाताने स्पर्श करायचा आणि कधी कधी तिच्याशी बोलल्यासारखा कुजबुजायचा, तू त्यांना नेलं, पण मला अजून वेळ का ठेवून गेलीस? एका संध्याकाळी गावात जोरदार वारा सुटला होता. नदीवर पक्षीही बसणं टाळत होते. झाडं वाकलेली, आभाळ निळ्यापेक्षा काळं जास्त. आरव घरात आला आणि फोटोसमोर बसला. दिवा हलत होता. ज्योत थरथरत होती. नेमकी शेवटची काडी जळताना जसं वाटतं तसंच त्याच्या आयुष्याला जाणवत होतं. त्याच क्षणी दारावर ठोका पडला. बाहेर उभा होता गावातलाच एक वृद्ध माणूस, भिकाजी काका. चेहरा सुरकुतलेला, आवाज धीमा, पण डोळ्यांत स्वामींसारखीच करुणा होती. भिकाजी काका म्हणाले, "पोर, तू रोज मंदिरात बसतोस म्हणे. मीही देव मानतो, पण माझा देव माणसात दिसतो. तुझ्या आईचे शब्द शेवटचे काय होते?" आरव शांत होता. काही सेकंद गेले, मग तो फक्त एवढंच म्हणाला, "ती थकली होती काका." काकांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. "थकणं शेवटचं नव्हतं पोर. थकण्याआधी तिने तुला कोणाकडे सोपवलं?" आरवने फोटो काकांच्या समोर सरकवला. काकांनी ज्योतीकडे पाहिलं आणि म्हणाले, "ज्योत वारा लागला की हलते, पण वारा थांबला की तीच ज्योत घराला प्रकाश देते. तुझ्या आयुष्यात वाऱ्याचा काळ आहे, ज्योतीचा नव्हे, पण तो संपतो." काकांनी खिशातून एक जुना ताईत काढला. त्या ताईतात दत्तात्रेयाचं रूप, त्रिमुखी मुद्रा, तेजस्वी पण शांत. डोळ्यांत संन्यस्त दुःखाचा गूढ प्रकाश.
हा ताईत तुझ्या वडिलांनी मला एका यात्रेतून दिला होता. जेव्हा तू लहान होतास. ते म्हणाले होते, गरज पडली तर आरवला दे. आज ती गरज आहे. हा ताईत होता पूर्वेकडील दत्तरूपाशी जोडलेला भाव, जो अप्रत्यक्षपणे स्वामींच्या करुणेची आठवण करून द्यायचा. आरवने तो ताईत हातात घेतला. पहिल्यांदा त्याचा हात थरथरला नाही, कारण आता त्याला कोणीतरी धरायला माणसाचा हात मिळाला होता. त्याने काकांकडे पाहिलं. तो न बोलताच म्हणाला, मी उभा राहीन काका, पण सर्वात आधी तिने ठेवलेला विश्वास उभा ठेवेन. काका मंद हसले. माणूस परत आणायला देव वेळेत येत नाही पोर. पण माणूस जगायला कारण मिळावा म्हणून देव दुसऱ्या माणसाला पाठवतो. त्या रात्रीनंतर आरवच्या आयुष्यात एक बदल झाला. रडणं थांबलं नाही, पण रडल्यावर उठण्यासाठी जागा मिळाली. घरात दिवा आधीसारखाच होता, पण ज्योत आता जळत राहण्याचं कारण घेऊन होती. दुःख आधीसारखंच होतं, पण त्याच्या खांद्यावर आता माणसाची साथ होती. आरवच्या मनातली स्वामींची ओळख आता फक्त फोटोपुरती नव्हती, ती माणसाच्या करुण रूपात जगणारी अनुभूती होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.